नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे ओली भेळ. इथं मी मोठा टोप घेतला आहे ओली भेळ हलवता येण्यासाठी. इथं मी कुरमुरे टाकते, फरसाण टाकते, कांदा, टमाटो, कैरीचं सीजन आहे म्हणून मी कैरी टाकते बारीक चिरून. बटाटा उकडलेला थोडा मॅश करून टाकते. चाट मसाला. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. मी तिखट चटणी आणि गोड चटणी टाकून घेते. ही रेसिपी मी आधीच दाखवली आहे, ती मी I बटनमध्ये लिंक करते. चटण्यांना मीठ टाकले म्हणून मी मीठ टाकत नाही. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट पाणी व गोड पाणी टाकू शकता. मी अजून एक एक चमचा टाकते. मी 4 चमचे तिखट पाणी आणि 4 चमचे गोड पाणी टाकले आणि आता एक जीव करून घेते. आपली भेळ आता तयार आहे. मी आता बारीक शेव टाकून घेते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.